आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. या जळगावचे पोलीस अधीक्षक एम. राजकुमार यांची बदली करण्यात आली आहे. अवघ्या काही महिन्यामध्ये त्यांची बदली करण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान, त्यांच्या जागी एमसीव्ही महेश्वर रेड्डी यांची नियुक्ती करण्यात आल्याचे वृत्त समोर आले आहे. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक एम. राजकुमार यांची पदोन्नती सोलापूर शहर पोलीस आयुक्तपदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी एमसीव्ही महेश्वर रेड्डी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आल्याचे आदेश महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सहसचिव व्यंकटेश भट यांनी बुधवार रोजी सायंकाळी कळविले आहे. जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक एम. राजकुमार यांची सोलापूर येथील जिल्हा पोलीस अधीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी आता मुंबई येथील पोलीस उपायुक्त असलेले एमसीव्ही महेश्वर रेड्डी यांची आता जळगाव जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे, असे आदेश आता नुकतेच राज्य शासनाच्या मुख्य सहसचिव व्यंकटेश भट यांनी काढले आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.